shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या तेरा जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी bhogichi bhaji तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichi bhaji आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तसेच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तसेच भोगीचा भाजीचा जो आहे नैवेद्य हा देवाला सुद्धा अर्पण केला जातो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा काही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, वाईट भोग आहेत ते नक्कीच दूर होण्यामध्ये मदतही मिळू शकते. भोगीच्या दिवशी आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून आपल्याला या दिवशी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक फूल. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्यावर आपल्याला पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये चौबाजूने पैसा हा येऊ लागेल. फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरातील इडापिडा नजरबाधा दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असताना जो पण भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरून टाकते. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात.
योगायोगाने भोगीच्या दिवशी आहे शाकंभरी पौर्णिमा. तर या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ आणि थोडीशी हळदही टाकायची. त्यानंतर आपल्याला शुभ्र वस्त्र हे परिधान करायचे आहे. तरी सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. श्री हरी विष्णू माता लक्ष्मीच्या पूजनाला या दिवशी विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकता. आणि सकाळीच आपल्याला ज्या झाडाचं फूल घेऊन यायचं आहे ते म्हणजे गोकर्णीचं. गोकर्णीमध्ये दोन रंग येतात, एक पांढरं असतं आणि एक निळसर जांभळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल असतं. तर आपल्याला जे निळसर जांभळ्या रंगाचं गोकर्णीचं फूल असतं ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्णी फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगितले आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. धर्मग्रंथानुसार गोकर्णीच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाच्या देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णी सोबत राहते, ज्यामुळे जीवनही आनंदी राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असली तरीही गोकर्णीचं फूल फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाला शनिदेवाचा कोप शांत होतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे व्यवस्थित होतात. आणि म्हणूनच आपल्याला शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच गोकर्णीच्या झाडाचं एक फूल घेऊन यायचं आहे. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात माता लक्ष्मीला आपल्या घरी आणल्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. हे फूल घरी आणल्यानंतर ह्या फुलाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण उपायांबरोबर काही सेवा करतो तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत, म्हणून आपल्याला एक आसन घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे. हे फूल आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला पकडायचं आहे आणि आपल्याला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे.
त्यानंतर आपल्या मनातली जी पण इच्छा असेल, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय किंवा इतरही तुमच्या कोणातल्या मनातल्या इच्छा असतील किंवा काही समस्या असतील, त्या मनोभावे आपल्याला माता लक्ष्मीला बोलायच्यात आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे फूल जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण अपराजिताचं जे फूल आहे ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ह्या फुलामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि जेव्हा आपण आपण अपराजिताच्या फुलापासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला अतिशीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. संपूर्ण दिवसभर हे फूल जे आहे ते आपल्याला माता लक्ष्मीच्या चरणाजवळच ठेवायचं आणि संध्याकाळी दिवाबत्ती करून झाल्यानंतर, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हे फूल जे आहे तिकडनं उचलायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि ह्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या फुलाला ठेवून त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची. आता ही पोटली तुम्ही एकतर तुमच्या पाकिटामध्ये ठेवू शकतात किंवा अगदी तुमच्या घरामध्ये तिजोरी असेल किंवा कपाट असेल त्यामध्ये ठेवलं तरीही चालणार आहे. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट होईल आणि आपल्या घरामध्ये चौबाजूने धन येण्याचे मार्ग हे मोकळे होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.